ओम शांती. आज आहे 10 सप्टेंबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबा जे तुम्हाला हियासारखे बनवितात त्यांच्याबद्दल कधीही संशय येता कामा नये. संशयबुद्धी बनणे अर्थात आपलेच नुकसान करणे. प्रश्न आहे, मनुष्यापासून देवता बनण्याच्या शिक्षणामध्ये पास होण्याचा मुख्य आधार काय आहे? उत्तर आहे, निश्चय. निश्चयबुद्धी बनण्याचे धाडस पाहिजे. माया या धाडसाला मोडून टाकते, संशयबुद्धी बनवते. चालता चालता जर शिक्षणामध्ये किंवा शिकविणाऱ्या सुप्रीम टीचरबद्दल संशय उत्पन्न झाला तर आपले आणि दुसऱ्यांचे खूप नुकसान करतात. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. सुप्रीम टीचरचे शिक्षण आपल्याला नरापासून नारायण बनविणारे आहे. याच निश्चयाने अटेन्शन देऊन शिक्षण शिकायचे आहे. शिकविणाऱ्या टीचरला बघायचे नाही. 2. देही अभिमानी बनण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. मर्जीवा बनले आहात तर या शरीराच्या भानाला सोडून द्यायचे आहे. पुण्य आत्मा बनायचे आहे. कोणतेही पाप कर्म करायचे नाही. आजचे वरदान आहे, स्वदर्शन चक्राच्या स्मृतीद्वारे सदा संपन्न स्थितीचा अनुभव करणारे मालामाल भव. स्पष्टीकरण आहे, जे सदैव स्वदर्शन चक्रधारी आहे ते मायेच्या अनेक प्रकारच्या फेयापासून मुक्त राहतात. एक स्वदर्शन चक्र अनेक व्यर्थ चक्रांना नष्ट करणारे आहे, मायेला पळवून लावणारे आहे. त्याच्या समोर माया टिकू शकत नाही. स्वदर्शन चक्रधारी मुले सदैव संपन्न असल्या कारणाने अचल राहतात. स्वतःला मालामाल अनुभव करतात. माया रिकामे करण्याचा प्रयत्न करते, परंतु ते सदा सतर्क, जागृत, जागती ज्योत होऊन राहतात. त्यामुळे माया काहीही करू शकत नाही. ज्यांच्याकडे अटेन्शन रूपी चौकीदार जागरूक आहे ते नेहमी सुरक्षित आहे. स्लोगन आहे, तुमचे बोल असे समर्थ असावे ज्यामध्ये शुभ आणि श्रेष्ठ भावना सामावलेली असावी. ओम शांती.